कसे आहात सगळे? सगळ्यांना नमो बुद्धाय, jaybhim. तर आज मी ह्या विषयावर बोलणार आहे की आपल्या बाबासाहेबांनी धर्मांतर का केलं होतं, बौद्ध धर्म का स्वीकारला होता, काय कारणं होती त्याची आधी. तर आज मी माझ्या परिभाषेमध्ये तुम तुमच्याशी बोलणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. जे I hope तुम्हाला हे सगळं माहितीच असेल, पण मी माझे चॅनल ओपन केलं आहे तर मी काहीतरी मोटिवेट करण्यासाठीच ओपन केलं आहे, काहीतरी विषय विषयांशी बोलण्यासाठीच ओपन केलं आहे. तर मला बाबासाहेबांनी धर्मांतर का केलं होतं, तर आज मी या विषयावर बोलणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की किती भेदभाव होता, किती अस्पृश्यता होती, किती हीन वागणूक दिली होती. बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं होतं तर किती अडचणीतून शिक्षण घेतलं होतं. त्यांना अगदी शाळेत वर्गात बसण्याची मुभा नव्हती, ते वर्गाबाहेर बसून शिक्षण घेतलं. अगदी वर्गातल्या मुलांना उत्तरं यायची नाही, तर ते बाहेर बसून उत्तरं द्यायची प्रश्नांची. तर इतकी आवड होती बाबासाहेबांना शिक्षणाची. जसे मोठे होत गेले, शिक्षण घेत गेले, त्यांनी बघितलं की समाज खूप खाली आहे आपलावाला, लोक खूप हीन वागणूक देतात वरच्या जातीचे लोक आपल्या समाजाला, दलित लोकांना, जे खालचे की कोणतेही जातीचे लोक असो, खालचे जे माणसाला मान माणसाची वागणूक देत नाही, समानतेची वागणूक देत नाही. तर त्यांनी विचार निश्चय केला होता की समाजाला पुढे आणायचे, सगळ्या दलित लोकांसाठी उभं राहायचे, त्यांच्या पाठीशी, त्यांना पुढं आणायचे. तर त्यांनी खूप मोठा संघर्ष घेतला, हे तुम्हाला माहीतच असेल. खूप पुस्तकं आहे त्यांचीवाली. खूप त्यांनी संघर्ष करून खूप स्वतःला त्यागलं आणि समाजाला वरती आणलं, दलित लोकांना वरती आणलं. आणि त्यांनाच नाही तर प्रत्येक लोकांना समान अधिकार दिले त्यांनी. संविधान वाचलं असेल तुम्ही, अजून हिंदू कोड बिल तुम्ही वाचलं असेल. प्रत्येक स्त्रियांना समान अधिकार दिले, नाही की दलित स्त्रियांना किंवा खाली असणाऱ्या स्त्रियांना, खालच्या जातीच्या स्त्रियांना, सगळ्या स्त्रियांना त्यांनी समान अधिकार दिले. तर त्याच्यानंतर तरी भेदभाव मिटत नव्हता, तरीही लोक हीन वागणूक द्यायचे. बाबासाहेबांनी सगळी सुधारणा तर केली होती, पण बाबासाहेबांना असं वाटलं की ह्या धर्मामध्ये राहून माणसाला माणुसकीची वागणूक नाही, खूप खालच्या हिनवलं गेलेलं आहे आम्हाला. तर बाबासाहेबांनी निश्चय घेतला होता, जरी मी हिंदू म्हणून ह्या ह्या धर्मात मी जन्म घेतला आहे, पण हिंदू म्हणून मी मरणार नाही. तर त्यांनी एकोणीसशे छप्पनमध्ये आपलं धर्मांतर केलं होतं. बौद्ध धर्मामध्ये त्यांचा प्रवेश झाला होता आणि प्रत्येक अनुयायांना त्यांनी बौद्ध धर्मात धम्म स्वीकारण्यास सांगितलं होतं. बाबासाहेबांनी धर्मांतर होण्या अगोदर त्यांनी काही धर्मांचे अभ्याससुद्धा केले होते की त्यांना कोणत्या धर्मामध्ये असमानता दिसेल, समान हक्क, समान न्याय, न्यायबंधुत्व, स्वतंत्र मानवाला मानवाची वागणूक देणारा धर्म, समान वागणूक देणारा धर्म, असं त्यांना धर्म हवा होता. त्यांनी प्रत्येक धर्माचे अभ्यास केले. त्यांना प्रत्येक धर्मामध्ये काही ना काही असमानता जाणवली होती आणि त्यानंतर मग त्यांनी बौद्ध धर्माचाही अभ्यास केला. पण लहानपणापासून त्यांना बौद्ध धर्म माहीत होता, पण त्यांनी त्यांनी पूर्ण अभ्यास केला प्रत्येक धर्माचा. त्यांना बौद्ध धर्मामध्ये बाबासाहेबांशी जुळणारे प्रत्येक मूल्य त्यांना बौद्ध धर्म धर्मामध्ये दिसले, जसे की न्याय, प्रतिष्ठा, स्वातंत्र्यता, अजून समानता, समान हक्क, मानवीय हक्क, समान हक्क, मानवता धर्म, या सगळ्या सगळे मूल्य बाबासाहेबांना त्या आपल्या बौद्ध धर्मामध्ये बौद्ध धर्मामध्ये दिसून आले. आणि त्यांनी निर्णय घेतला की मी आता बौद्ध धर्म स्वीकार आ स्वीकारणार आहे आणि माझ्या अनुयायांनाही ते स्वीकारण्यास सांगेन. तर त्यांनी एकोणीसशे छप्पन साली त्यांनी बौद्ध धर्मामध्ये धर्म धर्मांतर केलं होतं. तर बाबासाहेबांचं तत्त्व होते, उद्दिष्ट होते, तत्त्व होते, विचार होते की त्यांना असा समाज हवा आहे, असा धर्म हवा आहे की जो मानवाला मानवाची वागणूक देणारा, समान अधिकार, समान हक्क, अजून न्याय, बंधुता, समता, अजून सगळ्यात महत्त्वाचा अजून समान वागणूक, अजून स्वातंत्र्यता, ह्या हे विचार बाबासाहेबांचे खरे होते, जे त्यांना ह्या धर्मामध्ये दिसून आले, बौद्ध धर्मामध्ये. तर बाबासाहेबांचे असं कुठलाच विरोध नव्हता की हा धर्म धर्म मोठा की छोटा की असं काहीच विचार नव्हता. बाबासाहेबांचे एकच विचार होता की असमानता मिटवण्याचा समाजामधून आणि प्रत्येक माणसाला समान अधिकार, समान हक्क देणारा, त्यातला न्याय प्रणाली देणारा, आपलं स्वातंत्र्य देणारा असा समाज, असा धर्म हवा होता बाबासाहेबांना. काहींना वाटेल की काहींना वेगळं वाटत असेल, पण बाबासाहेबांचे विचार ह्या त मूल्यांशी जुळून होते. त्यांचे विचार खूप मोठे होते, म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आज त्यांनी सगळ्यांना समान अधिकार दिले, संविधानामध्ये दिले. म्हणजे असं कोणालाच त्यांनी विरोध केला नाही ना कोणाशी भेदभाव केला. पण त्या गोष्टींशी बाबासाहेबांना तिरस्कार होता. भेदभाव, असमानता या गोष्टींशी बाबासाहेबांचा विरोध होता. त्यांना एक चांगला समाज, चांगला धर्म हवा होता, माणसाला माणूसपण देणारा धर्म हवा होता.
जे की बौद्ध धर्मामध्ये त्यांना दिसला. खरंच खूप मोठे उपकार आहे बाबासाहेबांचे. म्हणजे त्यांची जी गो विचारसरणी, त्यांचं नाव हे अमर झालं आहे. पिढीनपिढी त्यांचे संविधान अमर झाले आहे. त्यांचे विचार, त्यांचे समाजकार्य सगळं अमर झालं आहे. प्रत्येक पिढीनपिढी त्यांच्या तोंडातून हे सगळं कार्य त्यांचे निघत राहील, बोलत राहील प्रत्येकजण. ऐक ऐकलं तरी खूप हे वाटतं की आजकाल माणूस स्वतःच्या पोटासाठी किती धडपडतोय, पण आपल्या बाबासाहेबांनी समाजासाठी धडपडले, खालच्या प्रत्येक लोकांसाठी धडपडले, ते समाजाला वर आणलं, न्याय दिला आणि खूप छान विचार ठेवले मूल्यांशी. खूप म्हणजे खूप मोठे उपकार त्यांचेवाले. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तोपर्यंत गुड बाय, jaybhim.